राजांच्या समाधीवरती फुलं वाहतोय. ए मराठ्यांच्या राजा शंभो, हा लख्या धनगर तुला फुलं वाहतोय. अरे राजा, माझ्याकडे काय हाय? हातात काठी, खांद्यावर घोंगड आणि पाठीला मेंढर, याच्या बिगर काय नाही र राजा. तेव्हा माझी फुलं मान्य करून घे र बाबा. अरे राजा, तू लय पराक्रमी होतास, तू सह्याद्रीचा छावा होतास, पण या इतिहासा इतिहासकारांनी तुला बाईलवेडं ठरवलं, तुला दारूबाज ठरवलं. पण राजा, तुला खरं सांगतो, माझ्यासाठी तू देव होतास र, देव होतास. तेव्हा माझी ही फुलं मान्य करून घे र बाबा. धिक्कार असो, धिक्कार असो त्या इतिहासकारांचा, धिक्कार असो त्यांचा ज्याने आम्हाला बाईलवेडं ठरवलं. आम्ही कधीच नव्हतो बाईलवेडं, दारू दारूबाज तर कधीच नव्हतो. माता जिजाऊंच्या तालमीत आमचे आबासाहेब तयार झाले, अगदी त्याच तालमीत हा शंभू राजा तयार झाला. मग या इतिहासात इतिहासकारांना का वाटावं की आम्ही दारूबाज, आम्ही बाईलवेडे? त्या औरंग्याचा पुत्र अकबर आपल्या बापाशी वैर घेऊन आमच्याकडे आला, मैत्रीचा हात त्याने पुढे केला. तेव्हा तेव्हा मैत्रीचं प्रतीक म्हणून आम्ही त्याला मोत्याचा कंठा दिला. पण त्याच बेशरम अकबराने तो मोत्याचा कंठा एका नर्तकीला दिला. अरे ज्याला मैत्रीची कदर नाही त्याच्याशी मैत्री नाही. बंद करा सगळ्या सवलती तुरंत. त्या नर्तकीला दिलेला कंठा ज्या राजाला सहन होत नाही तो राजा बाईलवेडा कसा असू शकतो? या शंभूचं चारित्र्य शिवछत्रपती एवढंच पवित्र आहे, जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य पवित्र शुद्ध तेवढंच या शंभूचं. पण या इतिहासकारांनी त्याला दारूबाज, त्याला बाईलवेडा ठरवलं. आपलीच माणसं आपल्यांचा काटा काढतात. त्या गणोजी शिर्क्यामुळे आम्ही औरंग्याच्या हाती लागलो, नाहीतर कुणाची बिशात होती. कुणीतरी त्याला म्हटलं, हा शिवबाचा पुत्र आहे, जसा शिवबा गेला ना तसा हा कधी तुझ्या हातावरती तुरी देऊन पळून जाईल तुला कळणारही नाही. त्याचे डोळे फोडायला पाहिजे.
त्या राक्षसी औरंग्यानं धगधगत्या लाल लाल शिगा आमच्या डोळ्यामध्ये घातल्या. चर जगदंब जगदंब या एका शब्दाने आम्ही सार सार काही सहन केलं, पण त्याच्या समोर झुकलो नाही. त्याने आमची जबान छाटली, पण कधी त्याला शरण गेलो नाही. त्याने आमचे हात कलम केले, पण कधी त्याला हात जोडला नाही. त्याने आमचे पाय कलम केले, पण गुडघ्यावर बसून कधी आम्ही झुकलो नाही. त्याने आमचं शिर कलम केलं, पण कधीही या रयतेसाठी, या प्रजेसाठी त्या औरंग्याच्या समोर कधी झुकलो नाही आणि झुकणारही नाही. अरे तलवारीच्या टोकावर भाकरी भाजून खाणारे मराठे आम्ही. औरंग्या, तुला कधी भाजून काढू तुला कळणारही नाही. शिवपुत्र शिवपुत्र संभाजी या सह्याद्री पटलावरती पुन्हा पुन्हा जन्म घेईल. इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात आणि मातीच्या कणाकणात मिसळलेल्या सळसळत्या रक्ताचा अंगार तुमच्या मनामनात धगधगता ठेवा. या ना त्या मार्गाने विषप्रयोग होतच राहतील. या साऱ्याचा मुकाबला करण्यासाठी तुम्ही तत्पर व्हा. तुमच्या मनातील अंगार ज्वालामुखी बनून उफाळून उठेल आणि सळसळेल पुन्हा मराठमोळ्या धमन्यांमध्ये तेच तेच मराठी रक्त. तळपू दे, तळपू दे शिवप्रभूंच्या भवानी तलवारीला. अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध दुमदुमू दे सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये तोच तोच आवाज, तीच घोषणा, हर हर महादेव, हर हर महादेव. आबासाहेब, आबासाहेब, तुमच्या शेवटच्या दिवसांमध्ये या शंभूला तुमचा सहवास लाभला नाही, तुमचं प्रेम या शंभूला मिळालं नाही. आबासाहेब, तुमच्या मायेची हाक या शंभूच्या कानी पडली नाही. आबासाहेब, आबासाहेब, तुमचा हा लाडका पुत्र शंभू तुम्हाला हाक देतोय. आबासाहेब, तुमच्या या लाडक्या शंभूला फक्त बाळ शंभू म्हणून हाक मारा.